प्रोवेदा इंडिया आणि आरोग्यम आयुर्वेदालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर संपन्न. गावातील तब्येतींचा आढावा, एकशे तेरा नागरिकांची मोफत तपासणी. Akole तालुका ग्रामपंचायत वाघापूर, दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते यांच्या सौजन्याने आणि प्रोवेडा हर्बल इंडिया व आरोग्यम आयुर्वेदालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. जर्मन टेक्नॉलॉजीवर आधारित आधुनिक मशीनच्या सहाय्याने मोफत बॉडी चेकअप करण्यात आले. शिबिरात तपासण्यात आलेल्या आजारांमध्ये डायबिटीज, थायरॉईड, कोलेस्ट्रॉल, सांधेदुखी, ॲसिडिटी, हृदयविकार, महिलांचे व पुरुषांचे आजार, त्वचारोग, केस व त्वचेची समस्या, मूळव्याध, अपचन, लिव्हर विकार, लहान मुलांचे वाढीविषयक विकार, मानसिक चिंता व झोपेच्या समस्या. या शिबिरात तब्बल एकशे तेरा रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. उपस्थित मान्यवर: सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते, आरोग्य सल्लागार डॉक्टर सं सत्यवती आवटे, मनोज शिंदे, हरिभक्तपरायण सीताराम रामभाऊ लांडे, भाजपचे उपाध्यक्ष भाऊसाहेब पाटील रकटे, चेअरमन अविनाश लांडे, भीमानाना लांडे, भाऊसाहेब बराते, संजय आवटी, महेंद्रशेठ बराटे, उपसरपंच भाऊसाहेब रखमा लांडे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Akole nine news channel आजच सबस्क्राईब करा आणि आपल्या परिसरातील अपडेट्स मिळवा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.